स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य मौजे शिरवळ या ठिकाणी 1,21,000चं रोख रकमेचं मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे. मैदानाला थोड्याच वेळात प्रारंभ देखील होणार आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रथमतः पाहणार आहे की आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो या मैदानामध्ये पळताना आपल्याला पाहायला मिळणार नाही, कारण की डॉक्टरने बकासूरला आरामावरच पळवण्याचं निर्णय दिलेला आहे. त्यामुळं नक्कीच बकासूर आरामावर असेल. तर मित्रांनो, तर बकासूरच्या दावणीचा साम्राज्य 6300 हा नंदी या शिरवळ मैदानात उपस्थित झालेला आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे साम्राज्य 6300चा पायरा नक्की कोणासोबत आहे, त्याचबरोबर लखनचा पायरा कोणासोबत आहे, पिस्टन 2211चा पायरा कोणासोबत आहे, हरण्या 622चा पायरा कोणासोबत आहे, याचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रथमतः पाहणार आहे आजच्या मैदानामध्ये हरण्या 622चा पायरा नक्की कोणासोबत आहे. तर हरण्या 622चा पायरा आहे कोरेगाव हिंदकेसरीचा ओरिजिनल एक नंबरचा मानकरी स्वराज 855 या नंदीसोबत आज आपल्याला हरण्या 622 पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला पिस्टन 2211चा पायरा नक्की कोणासोबत आहे? तर आज पिस्टन 2211 आणि बावधनकरांचा लक्षा आपल्याला ही जोडी आज शिरवळ मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी या दोन्ही नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये संभाजीनगरकरांचा लखन लखन आज कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, ज्या आदत वासरांना अखंड महाराष्ट्र गाजवला असा पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजा आणि लखन आज आपल्याला या शिरवळ मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तरी या दोन्ही नंदींना आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. राहिला प्रश्न आपला लाडका बकासूरच्या दावणीचा, हिंदकेसरी दावणीचा साम्राज्य 6300, साम्राज्याचा पायरा नक्की कोणासोबत आहे? तर मित्रांनो, चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यांमध्ये आज साम्राज्य आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि साम्राज्याचा पायरा आहे बासरीसोबत. बासरी आणि साम्राज्य ही जोडी आपल्याला आज शिरवळ मैदानामध्ये 100% पाहताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये मानघरकरांचं वादळ देखील पाळताना पाहायला मिळणार आहे. वादळचं घरचंच मैदान मित्रांनो असल्यासारखं शिरवळचं मैदान आहे आणि आज आपल्याला वादळ आणि घरचा साज म्हणजेच संग्राम आणि वादळ ही जोडी आपल्याला आज पाळताना पाहायला मिळणार आहे या शिरवळच्या मैदानामध्ये. तर सर्व नंदींना मनापासून शुभेच्छा.